जिल्हास्तरावर भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा उपक्रम राबवला जात आहे. यासाठी आपणास उपयुक्त अशी माहिती या चॅनलवर मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओमध्ये आपण निरोप समारंभामध्ये किंवा भाषणामध्ये आणि निबंधातसुद्धा कविता वापरता येतील. सुंदर काव्यरचना आहेत, लिहून घेऊ शकता. यासाठी वेळ दिला आहे. घेताना आज निरोप शाळेचा, आले भरून या डोळे, 10 वर्षातील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. आले तेव्हा होते सारेच मातीचा गोळा, घडविले शिल्प या मायेने आता. कुंडीतल्या मातीतले लहानसे रोपटे उद्या लागणार जगाच्या मातीत. शाळा म्हणजे घर अशी मनाची पकड, घेताना आज निरोप त्या घराचा प्रश्न पडला हा सगळ्यांना. कशी विसरायची ही आई जिने दिले वळण आयुष्याला, आता करूनही इच्छा नाही येणार बसता. प्रेमाच्या विटांनी बांधलेल्या भिंतीच्या त्या वर्गात शिक्षकांच्या मायेची प्रेमाची होती साथ, त्यांच्याच कठोरपणाच्या आधारावर झाले सर्वच गुणवान. एकच वास्तू देते आईची माया व तीच दाखवते वडिलांची कठोरता. प्रेम बंधुता माणुसकीची शिकवण जिची झाशी शिवबांची शिकवली थोरता. जिने वैज्ञानिकांच्या शोधांचे दिले धडे, जिने उद्याच्या जगाला तोंड देण्यासाठी दिले आव्हान जिने, आज त्या शाळेचा निरोप घेणार नाही करवत ही कल्पना. आता पहिल्या दिवशी होती मनाची जी स्थिती, आज जातानाही मन तसेच झाले, येताना होती भीती मनात. तर निरोप समारंभाच्या कार्यक्रमामध्ये या काव्यरचना आपण भाषणात व निबंधात वापरू शकता किंवा आपल्या मनोगतामध्ये वापरू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.